बाबा पंजाबची भविष्यवाणी एकोणीसशे बहात्तर प्रमाणे दोन हजार सव्वीस मध्ये दुष्काळ पडणार. मात्र याचं तथ्य असं आहे की पंजाब डख यांना शेतकऱ्यांनी फोन केला आणि विचारलं की दोन हजार सव्वीस मध्ये दुष्काळ पडणार आहे का? त्यावर पंजाब डख यांनी सांगितलं की दुष्काळ पडणार नाही, फक्त मागच्या दोन हजार पंचवीस म्हणजे हे जे चालू आहे दोन हजार पंचवीस मध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडला, दोन हजार सव्वीस मध्ये सरासरी इतका पाऊस असणार आहे, पीक पाणी चांगलं असणार आहे. परंतु त्याचा त्या बातम्या बनवणाऱ्यांनी काय केलं की एकोणीसशे बहात्तर प्रमाणे दोन हजार सव्वीस मध्ये दुष्काळ पडणार, मग याच्यामुळे पंजाबराव ट्रोल होतात. माझे त्यांना काही सवाल आहेत की पंजाबराव तुम्ही जे अंदाज देता याच्यामधनं शेतकऱ्याची त्या ठिकाणी नुकसानही होऊ शकतं किंवा नुकसान वाचूही शकतं. मात्र हे अंदाज देत असताना तुमच्या अंदाजाला आधार असला पाहिजे आणि अंदाज देत असताना तुम्ही निसर्गाचे मालक होत असता तर ते मालक तुम्ही होऊ नये, कारण की यातनं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होतं. काय असतं, I am D असेल, स्कायमेट असेल किंवा इतर संस्था आहेत, त्या रडारच्या माध्यमातून, सॅटेलाइटच्या माध्यमातून त्या ठिकाणी इंडियन ओशन डायपोल हा पॉझिटिव्ह आहे, निगेटिव्ह आहे, त्याच्यानंतर वारे कुणीकडे वाहतात ते सॅटेलाइटच्या माध्यमातून पाहतात, वेधशाळा आहेत, या सगळ्याच्या माध्यमातून ते अंदाज देत असतात. तुमचा अंदाज नेमका कशाच्या माध्यमातून असतो हे सुद्धा तुम्ही लोकांना सांगितलं पाहिजे, जेणेकरून तुमच्यावरचा विश्वास लोकांवरचा जो आहे तो अजून वाढेल. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंट्समध्ये. फक्त शेतकऱ्याची फसवणूक होणार नाही याची पंजाबरावांनी काळजी घ्यावी.